स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. राईस सुद्धा झालेला आहे आणि आपली दाल तडका सुद्धा झालेला आहे. एम एच पंचेचाळीस इथं अजित भाऊची गाडी आपल्या. हा बाबा चाललाय बघा. वाव, नाईस क्लायमेट यार, ऑसम ऑसम. बाबा बाबा बाबा. हे बाबांना नाश्ता आलेला आहे. हा वडा आहे, इडली. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना जय शिवराय. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्याला बुकिंग भेटली आहे, कारण होतो बरोबर आठ दिवस बुकिंग भेटली. आज शनिवार आहे आणि आपण आलेलो गेल्या शुक्रवारी बँगलोरमध्ये आणि त्याच्यानंतर खूप असे प्रॉब्लेम चालवले, असे प्रॉब्लेम चालवले, खिशात पैसे नव्हते राहिलेले. फायनली आज आपल्याला बुकिंग भेटली आहे. आपल्याला जायचं आहे कोलारला गाडी लोड करायला. इथून अजून कोलार आहे बरोबर, आंध्राच्या रोडला लागतो कोला कोलार. आणि कोलारवरनं आपल्याला जायचं आहे डोंबिवली, मुंबईची डोंबिवली या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. लोकेशन दाखवतो किती किलोमीटर आहे, बरोबर बत्तीस किलोमीटर दाखवतो इथनं. तर चला मित्रांनो, ब्लॉग स्टार्ट करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला, हे बघा तुम्हाला आपली पार्किंगसुद्धा दाखवतो, कोली ट्रान्सपोर्ट आहे बघा. हे जे सगळे मोठ्या गाड्यांचं हे आहे आणि त्या साईडला सुद्धा आहे. आणि आपली बत्तीसुद्धा झालेली आहे बघा स्वामींची. तर निघायची तयारी आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. तर चला सुरुवात करूया आपल्या या जर्नीला. बघूया तिथनं किती किलोमीटर पडतो आणि आपल्याला सामान घ्यायचं तो आपल्याला घर सामान घ्यायचं आहे आणि जायचं आहे मुंबईमध्ये डोंबिवलीमध्ये. चला सुरुवात करूया. सकाळ सकाळ आपण निघालो आहे आणि हे आहेत आपले नितीनदा. नितीनदा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
बरं आहे ना?
एकदम ओके.
बाकी काय गाडी कधी आली?
गाडीहून तीन दिवस झालेत.
तीन दिवस झाले. आता लोड वगैरे?
होईल आज.
मामा बरे आहेत ना?
हो.
कधी मुंबई कधी भरणार का पुन्हा?
मुंबई काय, मुंबई पंधरा वर्ष केली, मुंबई का भेटतो काय मी?
आता पु पुन्हा अच्छा चालेल नितीनदा, चल जातो गाडी भरायला, कारण भरपूर दिवस थांबलेले होते.
कुठे मी? ऑल महाराष्ट्र. हां.
चल मग.
सावकाश जा.
हो हो अच्छा अच्छा, होय होय, चला निघूया.
काळजी घे. फोन उचल तेवढं पहिला.
शंभर टक्के शंभर टक्के. चला निघूया. बघा आपण आपल्या ह्या आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये निघा निघालो फायनली. चला मग मित्रांनो, आपण बरोबर बाहेर पडलो आता मेन रोडला. हा बरोबर आता कोलारला रस्ता जाईल इथना आणि इथून आपल्याला राईट मारायचा आहे ज्या ठिकाणी आपल्याला लोकेशन आहे. आपण लोकेशनला पोहोचलोय बघा. या गल्ली गल्लीतनं आपल्याला हा लोकेशन भेटला आहे फायनली आणि इथूनच आपल्याला घर सामान लोड करायचं आहे. मित्रांनो, आपण बरोबर लोडिंग पॉईंटला लावलेली गाडी आहे बघा गाडीमागे आणि तनश्री या छोट्याशा बिल्डिंगमधनं आपल्याला गाडी लोड करायची आहे. आणि बघा ही आपल्याला एक बुलेट वगैरे आहे आणि बाकीचा थोडा किरकोळ वगैरे सामान आहे, ते घर सामान आहे ते आपलं सगळं लोड करून घेऊया, कारण ही आपली लोडिंग फटकन होणार आहे, कारण घर सामान जास्त नाही. तर चला फटाफटफट गाडी लोड करून घेऊया. आता वाजलेत बरोबर सकाळचे वाजले सव्वा नऊ.
लवकर आलो कारण सिटीमध्ये ट्रॅफिक होते, म्हणून विचार केला की आपण लवकर लवकर पोहोचूया आपल्या लोकेशनला. आपली गाडी पूर्णपणे लोड झालेली आहे आणि केली आहे भावांनो. हो, thank you so much bye.
Thank you thank you.
चला निघूया आपण डायरेक्टली आता आपल्या प्रवासाला, कारण इथून बरोबर किलोमीटर पकडतो आपला डोंबिवली बरोबर एक हजार पंचेचाळीस, तर खूप मोठा आपला प्रवास होणार आहे. चला निघूया आता डायरेक्टली आपल्या मार्गाला. स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. चला मित्रांनो, गाडीवर चालू केली आहे. मित्रांनो फायनली आपण निघालो. आपली गाडीवर फुल कचाकच भरली आहे हो. आणि जेवढा तो घर सामान होता, नशीब अजून बेड वगैरे काय नव्हता, पण फायनली आपली गाडी फुल लोड झाली आहे. मित्रांनो खूप दिवसानंतर आपल्याला ही बुकिंग भेटली आहे आणि दोन दिवस अगोदरसुद्धा मी लोड करायला गेलेलो गाडी, पण तिथे आपली गाडी लोड नाही झाली, कारण तिथे प्रॉब्लेम असा होता की आपल्या गाडीमध्ये मटेरियल तो थोडासा जास्त बाहेर आलेला, तर त्याच्यामुळे आपली गाडी लोड होऊ शकली नाही मित्रांनो. चला पहिला जाऊया मेन हायवेला बाहेर पडूया. चला बरोबर त्या सिटीतनं आपण गाडी लोड करून बरोबर आता मेन हायवेला आलो आहे आणि हा हायवे डायरेक्टली जाईल नील बंगल्याला. तर ना आपण बरोबर आता सिटीतनं बाहेर पडलोय. हा बघा हा रस्ता जाईल डायरेक्टली एन एच फोर. भावना आता आपण पोहोचलो बरोबर आपल्या हा राईट साईडला आहे, बरोबर या साईडला कोली ट्रान्सपोर्ट आहे पाठीमागे याच्या. आणि आपल्याला जरा तिथे आपण जरा नाश्ता वगैरे काय ते करूया, चहा वगैरे पिऊन, कारण सकाळी काय खाल्ला खाल्ला नव्हता ना, तर काहीतरी चहा वगैरे पिऊन पटकन निघूया. चला तर मंडळी तिकडे आपण गाडी एकदम पार्किंग केली आहे आणि आपल्याला भेटलेला म्हणजे आपले फॅमिली मेंबर, मग त्यांना सुद्धा भेटवतो, दाखवतो. पहिला म्हणजे आपल्याला भेटला तो म्हणजे आपला आपला मांग्या आणि दुसरा म्हणजे आपला बाबू. मांग्या कसं भाऊ, कोणता फोन आहे, कोणा फ्रेंड?
आदित्य.
आदित्य. आदित्य तो सुद्धा आपला फॅमिली मेंबर आहे आणि आपल्या पुढेच आहे बाबू. बाबू मजेत ना एकदम?
मस्त एकदम.
चला चहा वगैरे पिऊया. भावानं नाश्ता आलेला आहे, हा वडा आहे, इडली, इडली बघा केवढी मोठी आहे, नाश्ता करायला घेतला आहे आणि आपण सुद्धा करूया इडली. चला मित्रांनो नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा वगैरे पितोय बघा. हा भाई माउंटेन ड्यू पितोय आणि आम्ही चहा. तर भावानो फायनली आपण चहा पिऊन आणि नाश्ता करून निघालो. दोघांना सुद्धा बाय बाय केला, त्यांना बोललो चला तुम्ही निघा आता, मी सुद्धा निघतो कारण आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे उद्या म्हणजेच रविवारी, आणि आज तारीख आहे सतरा तारीख शनिवार आणि उद्या अठरा तारीख. तो बोलले की पार्टी पोलीस होता की जर उद्या नाही पोहोचू शकला संध्याकाळपर्यंत तर मग तुला तुझी गाडी खाली होईल, म्हणजे आपली गाडी बरोबर सोमवारी दहाच्या नंतर. तर चला मग मित्रांनो, तर ते ऐंशी किलोमीटर आपण रनिंग कव्हर केली आहे. या जर्नीमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम झाले माझे, कारण पैसा अजिबात राहिला नाही. पहिली गोष्ट म्हणजे की एवढी मेहनत केली आहे तर त्याचं फळ आपल्याला काहीतरी आपल्या खिशात राहायला पाहिजे, तो सुद्धा रुपया राहिला नाही या जर्नीमध्ये. आता ही सुद्धा आपण जी मुंबईत चाललो आहे डोंबिवलीमध्ये, ते भावांनो खरं सांगतो, मी आपले फॅमिली मेंबर होते ते मला बोलले की तू पहिला माझ्याकडचा पेमेंट घे आणि नंतर तुझ्याकडे जेव्हा आला की ते मला सेंड कर. तर बोललो ठीक आहे, ओके. नाही तर त्यांना बोललो thank you so much. त्यांनी आता माझा पेमेंट आला जस्ट आणि त्यांना पेमेंट सुद्धा पाठवलं सुद्धा. कारण आपला व्यवहार आहे ना तो कधी पण माणसाने क्लिअर ठेवावा, कारण कधी काय होते जेव्हा गरज पडते ना तेव्हा त्या माणसाची आठवण येते, आणि जेव्हा गरज नसताना जो माणूस समोरना पैसे देत नाही ना तेव्हा तो माणूस अजून इथे जातो. कारण खूप शिकण्यासारखा या जर्नीमध्ये झाला. कारण दहा दिवस मी पहिल्यांदा थांबलो ट्रान्सपोर्टला, इतर वेळेस मी कधीच थांबलो नाही. आलो की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच माझी गाडी लोड होऊन निघते. भावानो ही बघा, ही कुठली तरी ओळखीची गाडी आहे, एम एच पंचेचाळीस. ही तर अजित भावाची गाडी आपल्या. हा बाबा चाललाय बघा. चला ह्याला बघूया, ह्याला पकडूया डायरेक्टली भावानो, कारण आपला फॅमिली मेंबर आहे, ह्याला सोडून कुठे जाऊ शकत नाही आपण. तर बघूया काय करतोय, ह्याला माहित नाही आपण आलोय ते. ते आलास कधी? हा बघा भावाने, हा बघा, आलास कधी? हा म्हणजे भाई एकटा येतो एकटा पळतो भाई, तुझा काय खरा नाही बाबा.
अर्धा तास झाला.
हे पिऊ नको बाबा, हे लय एकदम डेंजर असते आपल्या आयुष्यासाठी. कारण आपलं आयुष्य भरपूर मोठं काय लक्षात ठेव, आपल्याला अर्धवट सोडून जायचं ना, आपल्याला एक मिलियन लक्षात ठेव आपल्या फॉलोअर झाले पाहिजे. <laughs> चला इथं मस्त जरा काहीतरी कोल्ड्रिंक घेऊया. कोल्ड्रिंक कुछ है? स्टिंग नहीं है दूसरा तो एक चहा दो और थंडा पाणी का बॉटल. चला चहावर पिऊया. भाऊ आहे बघा आपले. शेवटी आपण एकटा प्रवास करणार होतो, पण ते बोलतात ना देव तारी त्याला कोण मारी. शेवटी फायनली आपला फा आपला फॅमिली मेंबर भेटलेला आहे. चला चहा पिऊया. मित्रांनो चहा वगैरे पिऊन निघालो आम्ही मस्ती जरा पंधरा मिनटं जरा बोलणं चालणं वगैरे केला आणि फायनली निघालो. मित्रांनो सध्या तरी आता मुंबईमध्ये गणपतीचं आगमन भरपूर चालू आहे. आपण गणपतीचे व्हिडिओ केले तर कोणाकोणाला आवडेल त्यांना मित्रांनो नक्की कमेंट करा. मुंबईमध्ये सर भरपूर ठिकाणी आगमन चालू आहेत. माझा तरी असा विचार आहे, तुम्ही ह्या ब्लॉगला कमेंट करा. जर कमेंट जास्त आले तर मग आपण समजू की बाबा आपल्या गणपतीचे व्हिडिओ आपण बनवायचे की नाही. नाहीतर मग आपले ट्रॅव्हलिंगचे असे पण व्हिडिओ आपल्याला तुम्हाला मी दाखवतच आहे. आणि आता मुंबईमध्ये गेल्यानंतर पहिले आपण कमेंट पहिले चेक करणार की जर कमेंट जास्त आले गणपतीच्या व्हिडिओसाठी तर मग आपण व्हिडिओ बनवणार गणपतीची, नाहीतर मग की आपण कोचीन नाहीतर मग विशाखापट्टणम याच्या पण बुकिंग घ्यायची आहे. चला लवकर लवकर जाऊया पुढे. इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि या साईडला जाईल हा डायरेक्ट हॉस्पिटलला. आणि बघा हा रस्ता डायरेक्ट सरळ जाईल डायरेक्टली गोव्यामध्येच, म्हणजेच मँगलोरला रस्ता जायला हा. हे बघा, इथनं आपल्याला खाली उतरायचं लेफ्टला. चला डायरेक्टली खाली जाऊया. हे बघा हॉस्पेट. चला भाऊ, हा गेला डायरेक्टली चार नंबर हायवे डायरेक्टली कोल्हापुरात. हम्पी एक्सप्रेस प्रायव्हेट प्रायव्हेट लिमिटेडचा मोठा टोल आहे भावानो, खरं सांगतो ते टोल पाहिजेल आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आणि बाहेरच्या राज्यातसुद्धा, कारण गाडीवाल्यांना ह्या टोलचाच फक्त आधार असतो रात्री झोपायसाठी. तर त्याच्यामुळे request Indian government, toll toll भाऊ टोल, हम्पी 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 भावानो. इमादपूर भावानो, बरोबर आपण इमादपूरला पोचलो आहे. पण ह्या लाईनीला ना भावानो, म्हणजे चित्रदुर्ग टू विजापूर या लाईनीला चहाची जास्त चांगली सोय नाही, कारण चहा एकदम कशी तरी भेटते, म्हणजे पाण्या पाण्यासारखी. तर त्याच्यामुळे इच्छा होत नाही इथे थांबायला. म्हणून बघतोय जरा चांगला कुठं एकदा चांगला हॉटेल भेटलं ना तर जरा मस्त की जरा अंगसुद्धा हलका करेल आणि जरा शतपावलं तरी करेल, त्याच्यामुळे का जरा अंग जरा अंगाला जरा बरा वाटेल. कारण आपण कंटिन्यू रनिंग करतोय. आपण बरोबर साडेबाराला निघालेलो सिटीत ना बँगलोरच्या, आता पोचलेत बरोबर पाच साडेचार तास आपण कंटिन्यू गाडी चालवतोय. भाऊ जरा जरा पाच मिनिटासाठी फक्त शतपावलं करूया, कारण थोडासा अंग दुखायला लागला. बघा थांबलोय जरा, कारण भरपूर कंबरवर दुखत होती. विचार केले जरासा थोडासा आराम देऊया, कारण कंटिन्यू साडेपाच तास झालेत आपण गाडी चालवतोय. बघा अजूनसुद्धा बघा मी गाडीचा आवाज येतोय, मी अजून गाडी बंद केलेली नाही, कारण माझी कशी सवय आहे, जेव्हा आपण कमीत कमी अर्धा तास तरी थांबणार आहे तरच मी गाडी बंद करतो, नाहीतर मग गाडी कंटिन्यू चालू ठेवतो. कारण का म्हणजे माझा तरी असा नॉलेज आहे की गाडीला ॲव्हरेज जास्त भेटतो. तर गाडी आपण बंद केली, आपल्याला पाच मिनटं फक्त थांबायचं असेल आणि आपण गाडी बंद केली तर मग मटर मारतो तेव्हा जास्त डिझेल जातो. त्याच्यामुळे विचार केला की आपण गाडी चालूच राहून दे. बघा तुम्हाला व्ह्यू दाखवतो पाठचा आहे बघा, बघा मस्तपैकी. मला वाटतं हे ह्याचं आहे, मक्याचं हे आहे, आणि त्या साईडला मस्तपैकी गोंडा वगैरे आहे आणि मस्तपैकी सण बघा मस्त मावळत चाललं आहे. आता वाजले तर बरोबर पावणे सहा आणि हा जाईल डायरेक्ट रस्ता. हे बघा एक नंबर ना, सोलापूरला म्हणजे बिजापूरला, आणि हा इथून डायरेक्ट जाईल परत चित्रदुर्गला. मला इकडे जायचं नाही आता परत, कारण <laughs> खूप दिवस राहून वैतागलेलो. खरंच सांगतो, खूप जण एमटी गेले, म्हणजे जिथे जवळ जवळ जवळचं राज्य त्या ठिकाणी एमटी गेले. माझी धाडस नव्हती होत होती, कारण सब जेब में से मनी सब खतम हुआ था, <laughs> म्हणजे पैसेच संपलेले. म्हणजे कुठचा दुसरा विचारच नव्हता की आपल्याला इथून बुकिंग भेटल्यानंतर आपल्याला निघायचं आहे. चला मित्रांनो, हे बघा जस्ट आपला वॉक वगैरे झालेला आहे, आपण चाललो वगैरे भरपूर. तर चला मग निघूया आता, कारण आता दहा ते पंधरा मिनिटं आपण इथे थांबलो आहे आणि जाऊया उजेड आहे तोपर्यंत आपल्या प्रवासाला. चला बा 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 कमेंट करून सांगा कितीची स्पीड असेल ह्याची. आणि बघा ह्याची सुद्धा किती स्पीड असेल. हा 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 भाऊ खतरनाक भावानो. मस्त जरा फ्रेश झालो, आता निघालो तिथनं. आता पोहोचलो आता बरोबर आपण कुडलोगीच्या इथे. कुडलोगी सुद्धा आपण सोडलाय जस्ट. ऑसम ऑसम, खतरनाक खतरनाक होस्कोटे, खतरनाक सीन. मित्रांनो आता आपण पोहोचणार थोड्या वेळात. बघा हॉस्पिटलला वाजले आता बरोबर साडेसहा. चला जाऊया हॉस्पिटलला, चहा वगैरे पिऊ मस्त आहे की, कारण पाठीमागे अजित नलावड्याची सुद्धा गाडी आहे. हे बघा हा टोल क्रॉस केला हॉस्पिटलचा. जरासं इथे बघतो मग थांबूया जरा मस्त की. अजित पण थांबलाय आणि अजून एक गाडी यायची आहे. चला तर भावानो आपल्या दोन्ही गाड्या लावलेल्या इथे पार्किंग केल्या आहेत आणि मी सुद्धा मस्त की फ्रेश वगैरे झालो. चहा प्यायसाठी थांबलो आहे. भरपूर तलप लागलेली चहाची. पाठीमागे अजितला बोललो थांब थांब थांब. ॲक्च्युली पहिला मी पुढे होतो, नंतर मग आता थांबलो पाठीमागे. सामान घ्यायचा होता जरा जेवणाचा. एक नंबर जेवण होणार आहे आता पण, कारण चालू आहे श्रावण. पण तुम्हाला माहिती आहे मी श्रावणामध्ये, मी तुम्हाला आता क्लिअर करतो, तर मी श्रावणामध्ये नॉनव्हेज वगैरे सगळं खातो. श्रावण पाळत नाही, फक्त घरामध्ये फुल कडक श्रावण. पण घरच्यांना माहीत नाही. पण जर व्हिडिओ बघितली आपण खातोय ते, म्हणजे मी खातोय ते शंभर टक्के. <laughs> तर आम्ही सामान घेतला असं आपण जेवणाचा. आता हॉस हॉस्कोटेला राईस घेतला आणि बघूया आता काय करायचं तर प्लॅनिंग आता पुढे जाऊन ठरेल. आता बरं टोलवरती थांबलो चहा वगैरे प्यायला. बघूया कसं जेवण होतो, चहावर पिऊया. तर चला मित्रांनो, हे बघा चहावर घेतली मस्त. आता मग चहावर पिऊन निघालो. आता पोहोचला आपण बरोबर कोही आला. या टोलवरती थांबलोय. या टोलचं नाव का माहीत नाही, पण गाडी आदित्यची तिकडे लावली आहे आणि माझी गाडी इथे आणि आजी आजीची गाडी इथे लावली आहे. तर जरा आता जेवणाचं जरा प्लॅनिंग बघा भावानो, सगळी आमची तयारी झालेली आहे. या अजित भावाने बघा सगळा संसार काढलेला आहे आणि <laughs> जेवायसाठी. हे बघा माझा सुद्धा गॅस आहे, आजीचा सुद्धा गॅस आहे. आणि आणलेले आम्ही बघा हे आणले कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आणि याच्यामध्ये आणले टोमॅटो, कांदे, अर्धा किलो तांदूळ आणलेत, हे डाळ वगैरे आणलेत. स्पेशली आज आपण व्हेज बनवणार आहे. हे डाळ तडका ना आणि राईस जिरा राईस एक नंबर भावा यार. तू का मी बनवणार?
तो बनवणार आहे.
मी बनवणार आहे, एक नंबर. चला मग तयारी करूया. तेव्हा आपल्याकडे मिक्सर ऑलरेडी आहे कांदा कापायचा. हा तू कुठला मिक्सर आणला? तर चला फटाफट कांद्यावर कापून घ्या. आपला गॅस पेटवायला चालू केला, म्हणजे सुरुवात झालेली आहे जेवण बनवायची लक्ष्मीची. अरे वा अरे वा, तथास्तु.
साऊथ इंडियन.
चला मित्रांनो बघा आपले बघ कांदे सुद्धा आपले फायनली एक नंबर होतो. ह्याच्याने काम दोन मिनटं पण नाही, अर्ध्या सेकंदात आपले कांदे लगेच ओके. बघा आपला ठेवलेलं आहे कुकर, त्याच्यामुळे अजितने डा अजित डाळ टाकलेस ना?
हो दा.
ओके भावा, एक नंबर एक नंबर भावा. असा जर जेवण भावा एक नंबर. भावाने हे बघा याच्यामध्ये डाळ ठेवली आहे आणि ह्याची शिटी मला वाटते झालेली आहे ऑलमोस्ट. आणि बघा हे सगळं कापून वगैरे ठेवलेलं आहे.
हो, इधर विजापूर.
आणि हा आपण ठेवला आहे आपला गॅस, त्याच्यामध्ये भात ठेवला आहे बघा. तर चला भात वगैरे धुतलेला आहे, बाकीची सगळी तयारी वगैरे फायनली झालेली आहे. तर चला आपण जरा धुवून मस्त की तेल बिल टाकूया, मस्त जरा जिरा राईस करायचा आपल्याला मस्त की. ते भूक लागली भाऊ, लय म्हणजे लय भूक लागली, कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही सकाळी आपण नाश्ता केला, इडली वडा खाल्लेला, नंतर आपण काय खाल्ला नव्हता. चला फटाफट बघा राईस पण ठेवला. भावाने बघा आम्ही डाळ ठेवतोय तडका द्यायला, ऑलरेडी ती डाळ तिकडे झालेली आहे आणि मी इथे भात ठेवला आहे जरा जिरा राईस करण्यासाठी, कारण आपल्याकडे तेल जरा कमी आहे, तर त्याच्यामुळे बघा फायनली आमच्या दोघांच्या हातचं भावानं जेवण काय माहीत नाही भाऊ, तो कुठच्या पद्धतीत बनवतो का माहीत नाही. हे बघा कांद्यावर टाकून घ्या, मिरच्या टाकतो आधी. हा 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 मिरचीचा वास बघ, हा मस्त तडका तडका, मिरची भाजली घासायला लागली बाई. हे सगळं डाळ सुद्धा आपली बघितली झाली का. भात चेक करूया, भात झाला नक्की?
झाला रे गॅस.
थोडा कच्चा आहे.
पाणी टाकायला.
हा तू तू चेक कर एकदा, तू चेक कर बघूया. अजित चेक करतोय भात झाला काय, खाऊन बघ ना. नाही ना? हे बघा ही दाल तडका ना बाबा, भावानं हे बघा अजितने आपल्या केलेला दाल तडका. हे टाकतोय कस्तुरी मेथी ना, कस्तुरी मेथी भाऊ एक नंबर भाऊ. भावानो कशी वाटते ही डाळ कमेंट करून सांगा भावानो, कारण भावानो रस्त्यावरती जेवण बनवतोय, कुठल्या फाईव्ह स्टारचा हॉटेल नाही इथे जेवायला, पण त्याच्यामुळे विचार केला की आपण घरगुती पद्धतीमध्ये आपण हे बघा जेवण बनवतोय.
चला, दाल तडका सुद्धा झालेला आहे, राईस सुद्धा झालेला आहे. मस्त येतं जरा एक जेवायला बसूया. तर हे बघा मित्रांनो, राईस सुद्धा झालेला आहे आणि आपली दाल तडका सुद्धा झालेला आहे. तर बघूया, घेऊया फटाफट फटाफट, कारण काय ह्याच्यात काय ह्याच्यात काय आहा हा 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 मिरची. हो, आपल्याला भात जाम आवडतो, तुम्हाला माहितीच आहे. हो, एक नंबर आमटी. भाऊ एक नंबर यार, वास येते. बघूनच कसा वाटतोय मला नक्की कमेंट करा भावानो, कारण एक नंबर जेवण झालेला, वास एवढा भारी येतोय ना, एखाद्या कुठल्या हॉटेलमधल्या तडका मारला तरी पण वास येत नाही, पण भावाने ह्याचा लय भारी येतो वास. पूर्ण ताटातला भात घेतला, सगळा संपला. हे बघा एवढा राहिलेला अजून अर्धा. अजितने सुद्धा डबल घेतलाय.
डबल घेता बाबा.
आता मी सुद्धा परत एकदा घेणार. पण भाऊ पोट भरून जेवायचा, लाजायचा अजिबात नाही. कमवतो कशासाठी? पोटासाठी. तर पोटासाठी खायचा. ते की फुल पोट भरून जेवण झालं मित्रांनो. राईस आणि मस्त डाळ तडका, भरपूर स्पायसी झालेला आणि मजबूत जेवलोय. लगेच निघूया. तर चला मित्रांनो, जाऊया आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया, कारण जेवण वगैरे सगळं झालेलं आहे व्यवस्थित. कुत्र्यांना सुद्धा तिथे टाकलेला, पण ते आता दोन कुत्रे तर इथे आलेत आणि त्यांना वाटलं अजून जेवण आहे, पण नाही. चला आपण निघूया डायरेक्टली. चला आपला प्रवास चालू करूया. एक छोटासा गाव गेला, बदामी त्या गावाचं नाव होता. मस्त की जेवून एकदम टरटरीत निघालोय भावानो. मेनी गल्ली गाव क्रॉस केला, आता जस्ट टोलवरती आलोय. जरा जरा पुढे जाऊ मस्त की जरा कोल्ड्रिंक वगैरे पिऊया, कारण जरा अजून जरा तरतरी येईल. हा बघा टोल आलेला भावानो, एकशे दहा रुपये टोल. हा निडगुड्डी सिटी भावानो, निडगुड्डीच्या बरोबर गावामध्ये आलोय. तर भावांनो हे बघा इथे मस्त की गुजराती हॉटेल आहे. भावानो तिकडे गाडी पार्किंग केली आहे आणि इथे चहा घेतली आहे. अजितराव बोलले की इथे चहा चांगली भेटते, म्हणून जरा चहा वगैरे पिऊया इथे, कारण जरा झालं फ्रेश.
मला वाटतं या किचनमध्ये ज्यूस.
चहा. मित्रांनो कंटिन्यू आपण गाडी चालवतोय आणि आपला प्रवास काय आपला थांबण्याचं नाव नाही. अजून सुद्धा तो जोश, उत्साह घरी जाण्याचा, कारण आपण बारा दिवस कंटिन्यू घराच्या बाहेर आहे. तर त्याच्यामुळे ती जी एनर्जी आहे ना मित्रांनो, वाया नाही घालवली आम्ही अजून. कंटिन्यू आपण त्या स्पीडला आपण गाडी चालवतोय.
जो आपण टार्गेट पकडलाय. चला मग, या कमानी विजापूरची, म्हणजे आतमध्ये जायची एंट्री. भावानो, आपल्याला काय आतमध्ये जायची गरज नाही, आपल्याला जायचं आपल्या बघा ह्या मार्गे. बने बघा, हा राईट साईडला बघा, हा हा रस्ता आहे आणि आपलं जायचं ह्या साईडला. आलो या धाब्यावरती, तर आली झोप, कंट्रोल होत नाही झोप आता. मित्रांनो, इथे पार्किंग केली आहे गाडी आणि इथे महादेव पाठीमागे धाबा आहे बाजूला. तर मित्रांनो, आता वाजले तर बरोबर अडीच वाजलेत. आपण निघालेलो साडेबारा वाजता दुपारी आपल्या ट्रान्सपोर्टच्या इथनं आणि आपल्याला बरोबर आता साडे चौदा तास आपण कंटिन्यू गाडी रनिंग करतोय. आणि आता एवढी झोप यायला लागली ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ झोप येते आणि प्रमाणाच्या बाहेर. भेटू लवकर आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये. चला, बाय बाय.